हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे बघा, आम्ही आता गा रात्री गावाकडे आलेलो आहोत आणि माझे मिस्टर गेलेले आता आष्टीला, तर आष्टीवरून वडापाव आणलेले आहेत. तर हे बघा, आम्ही वडापाव खातोय.
या वडापाव खाय
माझ्या नणंद,
या वडापाव खायला.
हे माझे मिस्टर.
खा.
माझ्या मिस्टरांना जरा भूक लागली, त्यामुळं बोलत नाही येते. बघा, ह्या आहेत माझ्या नणंद. पहिले आम्ही याच्यामध्ये रील्स काढलेल्या दोघींनी. यांचा मूड ऑफ आहे आज जरा. बोला ना.
वडापाव खायला याच्याशिवाय काही बोलायलाच नाही.
हे आहे माझ्या नंदेचं घर. घराचं काम पूर्ण नाही झालेलं आहे.
देतात पैसे.
अगरबत्तीचे मशीन आहेत दोन. आम्ही आलोय आता माथेरान हॉटेलला. केक पण घेऊन चाललोय. आता एवढा आभाळ आलाय ना, पाऊस पण येतोय आणि गाडीवर जायचंय आता. हे बघा, हे आहे हॉटेल.
चल.
बस चल.
हे बघा माझी बाच्ची, आता ती चौथीला आहे ती, तरी पण किती छान स्वयंपाक, म्हणजे पूर्ण स्वयंपाक करते घरचा ती. तिची मम्मी शेतात गेल्याच्या नंतर सगळा स्वयंपाक करते. आज Anniversary आहे माझ्या नंदाची आणि आता चालू आहे बाहेर केक आणायला गेलतो. गावाकडं पाऊस आहे. ही केलेली भाजी, एक भाजी आणली पार्सल. बघा कशा चपात्या आहेत माझ्या बाच्चीच्या. आता तिसरीला आहे फक्त, म्हणजे चौथीला आहे आता, चौथीला बसेल, तिसरीची परीक्षा झाली.
चौथी.
गावाकडं ना एवढा पाऊस
ओढणी काय दिसना.
सरस.
हम्म. अशी बघ इकडं.
गप्पा त्यांना खाऊ.
हम्म.
हे मी बाजू ओढणी ह्याला लागेल ते दिव्याला.
थंडी थंडी सुटली थंडी.
हे दूध कुठे गेला? आल्यात मागून चल. अवघड आहे.
काय करते ते?
हा करा हातात घ्यायला मी काय तुम्हाला खायची का?
वाव, छान आले.
आज Anniversary आणि नवरदेवाचा मूड ऑफ आहे. नवरदेवाला वाटत असेल याने लग्न करून गलती केली का नाही. तात्या हसनातच.
बघा इकडे बघा.
आणि आता एवढ्या उंच आहेत की अर्धेच निघतात हाफ वर डोळ्यापासून काय नाही
मग काय करू आता? सायली आणतो चला.
सायली दे ना मोबाईल फोन काढायला.
झालं येत नाही आता एवढी साखर खाऊ घातली.
माझ्यात नाही बघितलं आता.
पुढं काय का नुसतं एवढंच?
Happy birthday, happy anniversary.
happy Anniversary आहे.
दिसलं ते तर.
हम्म, झालं झालं का केक कापला? हम्म, चारा एकामेकांना घाला खाऊ घाला.
वरले फुलं कापा दे.
नवरी बाई लाजायला लागल्यात. वर बघा शकूताई.
कापायचे नाही.
हम्म.
हम्म.
चलो.
खा खा.
काय बोलतो आपलं.
तो खायचा असतो तुम्ही उष्टा.
आ, तुम्ही चारा त्यांना.
किरण गप्प बस.
सांग जरा जास्त तोंडात माईन एवढा.
हम्म, आता माझा हे जरा असं मी चारायला
मग काय नाही.
घे.
हे हाताने असते.
पण सगळ्याला कापायचं ते हाताने.
हम्म.
अर्धा अर्धा चल.
बघा इकडे बघा.
हा. तुम्ही आ करावं.
म्हणजे बघ आता इकडं.
उष्टा उष्टा खावा लागतो एकमेकाचा.
हम्म.
इकडे एक जण आहे की.
हा, बरं झालं.
लयच राग आला.
हा हा हा.
तात्याला तात्याला अजून.
कमी हित कमी राहिले फक्त कमी.
थोडंच घ्यायचं, लई नाही हे नसतं घ्यायचं.
अय गबा चारते थोडाच.
बाकीच्यांना खायचंय. मला काय नाही.
अय नाही खायचं नाही कोणाला.
पोटभर खाते.
हा बघा इकडे चल.
केक केक कसा भारी. हो जाते. किती मोठा चॉकलेट.
समजा खाऊन टाकावं लागतं ते माघार नाही देत तो.
अय!
ते
चावायचं नाही.
आता राहून द्या.
इकडे बघ ना.
पाहिजे दुखून बसली सारखी.
अय, त्यांचं झालं आमची बाय.
हम्म.
येताना काय म्हणला?
बहिणीला जसं नवं केक तसं
आपलं थांबा थांबा.
काय म्हणला? दोघी मिळून तात्याला
आम्ही
निघला का चांगला फोटो?
ढेलच्या म्हणलं देऊ पैसे आल्यावर.
त्याला.
बहिणीला कसं काय घेतलं?
काय त्या साड्यावर.
धर की.
छोटा नोट धरा, मग फोटो काढा. कसा असतोय फोटो?
चिवे.
कर ना.
काय करायचं?